जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. हडपसर फुरसुंगी मालधक्का येथून भोसट स्वभावाचे भागवत विश्वनाथ लांडगे वयवर्ष 59 हे मानसिक दृष्टीनं भोसट असलेले गृहस्थ बेपत्ता झाल्याची तक्रार काळेपडळ पोलीस स्टेशन येथे त्यांचा मुलगा योगेश भागवत लांडगे यांनी दिलेली आहे. बाहेर जाऊन येतो असे कुटुंबियांना सांगून ढमालवाडी भेकराईनगर येथील रहिवासी भागवत विश्वनाथ लांडगे हे घराबाहेर पडले होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते फुरसुंगी मालधक्का येथे चालत आल्याचं शेवटचं दिसून आलं. त्यानंतर ते बेपत्ता झाल्याचं दिसून आले. घरातून बाहेर पडताना त्यांनी जांभळ्या रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, हातात कडा, बोटात अंगठी, दाढी थोडी वाढलेली, साधारण 59 वर्षांचे उंच भागवत विश्वनाथ लांडगे हे भोसट स्वभावाचे असून त्यांच्याबद्दल योग्य माहिती देणाऱ्यास योग्य रोख रकमेचं बक्षीस देण्याची घोषणा त्यांचे सुपुत्र योगेश भागवत लांडगे यांनी जनता न्यूज सोबत बोलताना केली आहे. आपल्याला वरील वर्णाचे इसम आढळल्यास त्वरित संपर्क साधावा. सुपुत्र योगेश भागवत लांडगे, संपर्क क्रमांक 8806807052 आणि 9767902571. TV जनता न्यूज संपर्क क्रमांक 9689898904. धन्यवाद.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.